नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महादेवीच्या स्वागतासाठी हटके संकल्पना. अंबानींचं जिओचं सिम एअरटेलमध्ये सिम पोर्ट करा आणि मिळवा वडापाव, बिसलेरी फ्री. जयसिंगपूर परिसरात सध्या महादेवी हत्तींच्या परतीच्या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम राबवले जातात. त्यातच स्थानिक उद्योजकांनी वेगळा मार्ग अवलंबत भक्ती आणि मार्केटिंग यांचं अनोखं मिश्रण घडवून आणलंय. जयसिंगपूरमधील सुप्रसिद्ध राजलक्ष्मी वडापाव सेंटरने एक आगळी वेगळी ऑफर जाहीर केली आहे. तुमचं जिओचं सिम एअरटेलमध्ये पोर्ट करा आणि मिळवा दोन वडापाव आणि एक बिसलेरी बाटली अगदी मोफत, अशी आकर्षक योजना राबवली आहे. राजलक्ष्मी वडापाव सेंटरचे मालक म्हणाले, महादेवी हत्तीच्या स्वागतासाठी आमचंही योगदान असावं यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. सध्या बाजारपेठेत स्पर्धा प्रचंड आहे. ग्राहकांसाठी काहीतरी हटके द्यावं याच उद्देशाने आम्ही जिओवरून एअरटेलमध्ये सिम पोर्ट करणाऱ्या प्रत्येकासाठी खास खाद्य ऑफर दिली आहे. या योजनेचा उद्देश फक्त व्यावसायिक नसून महादेवीच्या स्वागताच्या उत्सवात सर्वसामान्य जनतेचा सहभाग वाढवणं हाच मुख्य हेतू आहे. राजलक्ष्मी वडापाव सेंटर हे स्थानिक ग्राहकांमध्ये आधीपासूनच लोकप्रिय आहे. आता ही हटके ऑफर अधिक गर्दी खेचते. दररोज दुपारी 12 ते संध्याकाळी 7 या वेळेत ही योजना उपलब्ध असून सिम पोर्टिंगची पावती दाखवा आणि फ्री वडापाव घेऊन जा हे धोरण पाळण्यात येत आहे. स्थानिक जनतेत उत्स्फूर्त प्रतिसाद. या योजनेला तरुणाईकडून विशेष प्रतिसाद मिळतोय. अनेकांनी सोशल मीडियावर या संदर्भात फोटो आणि स्टोरीज टाकून राजलक्ष्मी वडापाव सेंटरच्या कल्पकतेचं कौतुक केलं. या सर्व बातमीचा आढावा घेतलाय भांडाफोड न्यूजचे मुख्य संपादिका डॉक्टर मीनाक्षी वाईकर यांनी.